नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी भैरव, तुमचं स्वागत आहे SARVODAYA ACADEMYच्या युट्यूब प्लॅटफॉर्मवर. आणि बघा, आपण सुरू असणाऱ्या आरंभ सिरीजमध्ये देखील तुमचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण आरंभ सिरीजमध्ये आजच्या दिवसाचा म्हणजे या सिरीजचा क्वेश्चन क्रमांक 3 पाहणार आहोत. बघा, आपण विषय कोणता सुरू केलाय तर जिओग्राफी आणि एन्व्हायरमेंट हा विषय आहे आणि या जिओग्राफी विषयामधील आजचा असणारा हा तिसऱ्या क्रमांकाचा क्वेश्चन आहे. बघा, बेसिक क्वेश्चन आहे आणि आयोगाने ऑलरेडी याच्यावरती प्रश्न तुम्हाला विचारलेले आहेत. प्रश्न तुम्हाला हा विचारतोय की पश्चिम घाटाच्या तुलनेत हिमालयामध्ये भूस्खलन, ओके, भूस्खलनाच्या अधिक वारंवार घटना घडण्याची कारण स्पष्ट करायची आहेत. म्हणजे या प्रश्नाचा जर पॅटर्न तुम्ही जर पाहिला, आजचा प्रश्न क्रमांक 3 आहे, याचा पॅटर्न जर पाहिला, या पॅटर्न मध्ये क्वेश्चन मध्ये तुम्हाला ऑलरेडी असं सांगितलंय की हे जे भूस्खलन आहे, ओके, या भूस्खलनाचा म्हणजे जे भूस्खलन घडतंय ते भूस्खलन पश्चिम घाटापेक्षा हिमालयात जास्त घडतंय, हे त्यांनी ऑलरेडी आपल्याला क्वेश्चन मध्ये नमूद केले. फक्त आपल्याला काय करायचं, या ज्या वारंवार घटना घडतात हिमालयात, त्या घडणाऱ्या वारंवार घटनांच्या पाठीमागची कारण आपल्याला स्पष्ट करायची आहेत. हा मॅक्सिमम प्रश्न तुम्हाला 100 वर्ड मध्ये किंवा 100 शब्द आणि 5 मार्क्स साठी तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो. ओके, लक्षात ठेवा, 100 शब्दात 5 मार्क्स साठी तुम्हाला हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. पश्चिम घाटाच्या तुलनेत हिमालयन भागामध्ये जास्तीत जास्त भूस्खलन होतं, हा महत्वाचा मुद्दा, त्याची आपल्याला कारणं लिहायची आहेत. बघा, यासाठी तुम्हाला ऍक्च्युअली या प्रश्नाचा अप्रोच आपण कसा ठरवला होता, अप्रोच आपण सांगितलं होतं की प्रत्येक वेळेस तुम्हाला सुरुवातीला काय करायचं आहे, इंट्रो मध्ये तुम्हाला दिलेल्या प्रश्नाला पुष्टी द्यायची आहे आणि बऱ्यापैकी प्रश्नच तुम्हाला मार्गदर्शन करत असतो की तुम्हाला इंट्रोडक्शन मध्ये किंवा इंट्रो मध्ये काय लिहायचं आहे, बरोबर का. आणि त्याच्यानंतर तुम्हाला जे आन्सर लिहायचं आहे, तुम्हाला जे काही समजले प्रश्नातून, उत्तरासाठी काय माझ्याकडे डेटा असला पाहिजे, तो सगळा डेटा तुम्हाला मेन बॉडीमध्ये लिहायचा असतो, मेन बॉडीमध्ये लिहायचा असतो. हा मुद्दा दरवेळेस, आणि त्याच्यानंतर शेवटी तुम्हाला कन्क्लुजन लिहायचं आहे, हा मुद्दा क्लिअर असेल. बघा, आता इंट्रो करतानाच किंवा इंट्रो लिहितानाच सुरुवातीला तुम्ही काय लिहिणार आहात की भूस्खलन म्हणजे नेमकं काय असणार आहे. बघा, भूस्खलनाच्या हल्ली वारंवार घटना आपण अभ्यासतोय किंवा वारंवार घटना आपण युट्यूबवरती, रील्सवरती, व्हिडिओजमध्ये, न्यूजमध्ये आपण पाहत असतोय. भूस्खलन म्हणजे एकंदरीत काय, तर उंच सकल भागावरून एखाद्या काठावरून, जसं की उंच डोंगराचा भाग असेल त्याच्यावरून पाऊस असेल, इतर काही कारणास्तव असेल, भूकंप असेल, यामुळे काय होतं, जमीन घसरणे. ओके, जसं की पुणे जिल्ह्यातील माळीण गाव आहे की जे मातीच्या ढिगाऱ्याखाली झाकलं गेलं, हा पण एक प्रकारचा भूस्खलनाचाच प्रकार आहे. आणि ही बऱ्यापैकी कशी आहे रे, ही नैसर्गिक घटना आहे किंवा नैसर्गिक आपत्ती आहे. म्हणजे या घटकाचा तुमचा लोकस काय झाला आणि तुमचा फोकस काय झाला पाहायचं झालं तर तुमचा लोकस येतोय, लोकस आहे बघा आपत्ती व्यवस्थापन. बघा, आपत्ती व्यवस्थापन हा तुमचा लोकस आहे आणि जर याचा एक्झॅक्ट फोकस काय असेल, या घटकाचा काय या प्रश्नाचा एक्झॅक्ट फोकस काय असेल, तर हा फोकस आहे आपत्ती व्यवस्थापनामधील भूस्खलन हे नैसर्गिक आपत्ती आणि त्या नैसर्गिक आपत्तीची घटना वारंवार कुठे घडतायत तर हिमालयात घडतायत आणि हिमालयाच्या कंपॅरिझन मध्ये कमी कुठे घडतायत तर आपल्या घाटामध्ये, पश्चिम घाटामध्ये. तर याचं उत्तर आपल्याला द्यायचं आहे. तर आपण सुरुवात काय करणार इंट्रो मध्ये आपल्या उत्तराच्या सुरुवातीला, तर ही जी भूस्खलन आहे ही भूस्खलनाची जी घटना आहे ही नैसर्गिक आपत्ती आहे. परंतु बघा, पण याची कारणं कोणती असतील तर याची नैसर्गिक कारणं पण आहेत आणि मानवनिर्मित कारणं पण आहेत. म्हणून आपण उत्तरा सुरुवातीला काय लिहिणार, ही जी नैसर्गिक आपत्ती आहे परंतु नैसर्गिक तसेच मानवी क्रियाकल्पांचे याच्यामध्ये योगदान आहे किंवा याला कारणीभूत ठरतात, बरोबर का. आता जसं की डोंगराळ भाग असेल, डोंगराळ भागातील खडक असेल, माती असेल इत्यादी गुरुत्वाकर्षणाच्या बलामुळे किंवा जोरामुळे उतावरून कसं रे खाली घसरत घसरत किंवा सरकत येणे या क्रियेला भूस्खलन म्हणतात. बघा आतापर्यंत युट्यूब वरती व्हिडिओज आपण भरपूर पाहिलेत. ओके, हा पावसाळी सीझन सुरू आहे पावसाचा, तर यामध्ये वारंवार तुम्ही भूस्खलनाच्या घटना वारंवार पाहत आहात. बघा आता जसं की मुसळधार पावसामुळे अनेकदा भूस्खलनाच्या घटना घडत असतात, बरोबर आहे का. जे आपण पाहतोय अनुभवतोय तेच आपण इंट्रो मध्ये लिहायचं आहे, हे तुमचा मुद्दा क्लिअर असेल. आता याच्या पुढे जाताना आपण मेन बॉडीमध्ये काय लिहिणार की प्रश्नातच दिले की कारण स्पष्ट करा का पश्चिम घाटापेक्षा हिमालयीन भागामध्ये जास्त भूस्खलन होतं. तर हेच टायटल द्यायचं, कारणे खालीलप्रमाणे आहेत. पहिलं कारण आहे या जी हिमालयीन पर्वतरांग आहे ही भूवैज्ञानिकांच्या दृष्टीने किंवा भूवैज्ञानिक दृष्ट्या हा एक प्रकारचा तरुण पर्वत आहे. तरुण पर्वत असं का म्हटलं गेलं रे? तरुण पर्वत म्हणजे अजून सुद्धा हिमालयाची उंची वाढत आहे. का वाढत आहे? तर भारतीय महाद्वीप असेल किंवा भारतीय उपखंड जो आहे तो युरेशियन प्लेटच्या खाली सरकतोय अजून, त्याच्यामुळे हिमालयाची निर्मिती झाली आणि तो अजूनही प्लेट अजून खाली खाली सरकते, म्हणजे वरती युरोपाला म्हणजे आपल्या आशियाचा वरचा भाग आहे उत्तर भाग, उत्तर भागाच्या युरेशियन प्लेटच्या खाली सरकते, त्यामुळे काय होते अजून सुद्धा हिमालयाची निर्मिती होते. दरवर्षी 5 ते 10 सेंटीमीटरनी हिमालयाची उंची वाढते, हे तुमच्या लक्षात असणं अनिवार्य. म्हणून याला काय म्हणतात, तरुण वली पर्वत म्हणतात. ओके, वलीकरणामुळे किंवा वली पर्वत आहे, कोणत्या टाईपचा आहे तर वली टाईपचा पर्वत आहे, बरोबर का. तर हा पश्चिम घाट आहे, या पश्चिम घाटाची जी रचना आहे ती परिपक्व रचना आहे, त्याला वृद्धावस्था आपण म्हणू शकतो, बरोबर का. या पर्वतांच्या सुद्धा अवस्था आहेत, हे ज्या डोंगर रांगा आहेत, भूरूपा आहेत, या भूरूपांच्या सुद्धा अवस्था आहेत. तरुण अवस्था असते, प्रौढ अवस्था असते, बरोबर का. त्याच्यासारखी याची परिपक्व अवस्था आहे आणि हळूहळू त्यांची झीज होताना दिसते, बरोबर का. जसं की अरवली पर्वत काही वर्षांपूर्वी, काही वर्ष म्हणण्यापेक्षा काही लाखो वर्षांपूर्वी ज्यावेळेस पृथ्वीची निर्मिती झाली असेल, ज्यावेळेस भारतीय उपखंड हा गोंडवाना प्रदेशात होता, म्हणजे दक्षिण गोलार्धात होता, त्यावेळेस अरवली पर्वत होते आणि अरवली पर्वतांची उंची हिमालयापेक्षा जास्त होती असं म्हटलं जातं, बरोबर आहे का? आता तो वृद्धावस्थेत आहे ना, हळूहळू त्याची झीज होते, मग झीज होण्याची कारण पण वेगवेगळी आहेत. ही म्हणतात परिपक्व अवस्था. तसा पश्चिम घाट कसा आहे किंवा पश्चिम घाटाची संरचना कशी परिपक्व आहे, परंतु हिमालयाची अवस्था कशी आहे, तो अजून वाढतोय, त्याची अजून उंची वाढते, म्हणून त्याला तरुण पर्वत म्हटलं. म्हणून त्याच्यामध्ये ह्या हालचाली होत असतात, म्हणून ते एक सुद्धा कारण आहे की भूस्खलन त्या एरियामध्ये जास्त प्रमाणात घडून येतं, बरोबर आहे का? ही अपरिपक्वतेची जी अवस्था आहे हिमालयाची, त्यामुळे कंपन निर्माण होतात उंची वाढण्याची प्रक्रियेमुळे, आणि काय होतं इथं भूस्खलनाची परिस्थिती निर्माण होते. हा एक पहिला मुद्दा आपण लिहिला. कोणता? तर हिमालयाची तरुण अवस्था आणि पश्चिम घाटाची परिपक्व अवस्था. क्लिअर? पुढं दुसरा मुद्दा. आता बघा, हे जे आता मी तुम्हाला हे मगाशीच सांगितलं की हिमालयन प्लेट पर्वतरांग आहे, ही पर्वतरांग भारतीय प्लेट आणि युरेशियन प्लेटच्या अभिसरण, ओके, अभिसरण म्हणजे एक प्लेट, बघा एक प्लेट दुसऱ्या प्लेटकडं एका डिरेक्शन म्हणजे एकाच ठिकाणी, ही प्लेट वरची ही भारतीय प्लेट आहे बघा, भारतीय प्लेट आणि ही युरेशियाची प्लेट. ओके, ही थेरी डिटेल्स मध्ये आपण नंतर अभ्यासू, पण प्रश्नासाठी महत्वाचं काय आहे, या दोन प्लेट एकमेकींकडे सरकतात, त्याला अभिसरण म्हणणं, एकत्र येणं म्हणतात. ओके, आणि याच्यातून निर्मिती काय होते, याच्यातून निर्मिती होते हिमालयासारख्या पर्वतरांगांची. हिमालयासारखी ह्याला कॉन्टिनेंट कॉन्टिनेंट दोघांचं धडकणं म्हणतात, कॉन्टिनेंट प्लेट आणि कॉन्टिनेंट प्लेट एकत्र येणं, अभिसरण होणं असं त्याला म्हटलं जातं, बरोबर आहे का? आणि या सीमेवर तुम्हाला भूस्खलन होताना आढळत असेल या दोन्ही प्लेटच्या, बरोबर आहे का? सोबतच या पर्वतरांगा अजूनही तयार होतात किंवा अजूनही या प्रक्रियेतून जात आहेत, त्यामुळे तिथं सतत हालचाली होत असतात आणि या हालचालींमुळे कंपन निर्माण होतात आणि भूस्खलन होतं. हा पण मुद्दा याच्यामध्ये लिहायचा आहे. बघा, गेल्या अनेक दशकांपासून हिमालयन प्रदेशामध्ये काय तरी बांधकामं सुरू आहेत, बरोबर का? त्यामुळं वरचा पृष्ठभाग बदलला गेला आहे आणि खडकांची ताकद किंवा क्षमता कमी झालेली आहे. हे सुद्धा एक कारण आहे की भूस्खलनाचं कारण आहे. आता बांधकाम केलं का जात असेल, हिमाचल प्रदेश सारखा भाग असेल किंवा पर्यटनासाठीचा भाग असेल, तिथं काय रे नवीन नवीन कन्स्ट्रक्शन सुरू आहेत, रस्ते बांधणी असेल, मोठे मोठे पूल बांधले असतील, उड्डाण पूल असतील, बोगदे असतील, त्या करंट अफेअर्सच्या घटना आहेत त्या सुद्धा तुम्ही त्याच्यामध्ये लिहा, नमूद करा, जेणेकरून तुमचा आन्सर कसं होईल, जास्त उल्लेखनीय आन्सर होईल किंवा उत्तर चेक करणाऱ्याच्या नजरेत भरेल, जेणेकरून तुम्हाला जास्त मार्क्स मिळतील. बघा, पश्चिम घाटाच्या उताराची उंची आणि तीव्रता ही सुद्धा as compare to Himalaya कमी आहे. बघा, तुलनेनं कमी आहे, त्यामुळे तिथं भूस्खलन कमी प्रमाणात घडून येतं. आता फॉर एक्झाम्पल हिवाळ्याचे दिवस असतील तर हिवाळ्यात होणारी बर्फवृष्टी आहे आणि उन्हाळ्यात हाच बर्फ वितळतो, त्यामुळे सुद्धा काय होते, ऑटोमॅटिकली हिमालयावरची जी माती आहे, सॉइल आहे, ती कशी होते, कमकुवत बनते आणि भूस्खलनासाठी परिस्थिती अनुकूल होते. पण सेम कंडिशन आपल्या पश्चिम घाटात नाहीये. पश्चिम घाटात बर्फवृष्टी होत नाही, त्यामुळे तिथली माती अजूनही मजबूत आहे, त्यामुळे तिचं भूस्खलन होत नाही. हे साधं सरळ लॉजिक आहे. पुढे आता हिमालयात उगम पावणाऱ्या काही नद्या आहेत, त्या नद्यांचं गाळाचं प्रमाण सुद्धा जास्त आहे. बघा, ऍज कम्पेअर टू पश्चिम घाटातील ज्या नद्या असतील त्या नद्यांपेक्षा हिमालयीन नद्या गाळ जास्त वाहून आणतात आणि त्या गाळामुळे काय होतं, जमिनीची किंवा दोन्ही काठांची, नदी जसा जसा तिचा प्रवाह असेल त्याच्या दोन्ही काठांवरती तिचं घर्षण जास्त आहे किंवा काठां किनाऱ्यांवरती त्या काय करतात, इम्पॅक्ट करतात. तिथली माती काय होते, अधिक म्हणजे कमी हळूहळू कशी होते, कमकुवत बनते आणि ते सुद्धा एक कारण आहे की भूस्खलनाचं कारण आहे. हा सुद्धा मुद्दा आपण त्याच्यामध्ये नमूद करू शकतो. आणि शेवटी काय असेल, फॉर एक्झाम्पल या कन्क्लुजन मध्ये तुम्ही असंही लिहू शकता. आता इथे मुद्दा मी घेतला नाही, पण तुम्ही पर्यटनाचा सुद्धा मुद्दा घेऊ शकता याच्यात. पर्यटन असेल, विकास कामे असतील, विकास कामं असतील, ओके, बांधकाम असतील. मग बांधकामांमध्ये तुम्ही जे लोक घर बांधणार आहेत, वस्तीच्या बांधकामांच्या पण त्याच्यामध्ये येईल आणि सरकारी स्कीम थ्रू किंवा सरकारी बांधकामं पण त्याच्यामध्ये येतील. डॅमचं कन्स्ट्रक्शन असेल, रस्त्याचं कन्स्ट्रक्शन असेल, समजा फॉर एक्झाम्पल मोठे मोठे खेळाचं ग्राउंड असेल की जेणेकरून पर्यटक तिकडे जास्त येतील, बरोबर का, जेणेकरून इकॉनॉमिक डेव्हलपमेंटसाठी सुद्धा हे घटक सुद्धा तुम्ही त्याच्यामध्ये नमूद करा, बरोबर का, लक्षात येते का. हे सगळे घटक नमूद केल्यानंतर तुम्ही कन्क्लुजन मध्ये यायचं आहे की हे वरती जे आपण नमूद केलेत कोणते नैसर्गिक आणि मानवी क्रियाकलाप असतील किंवा ऍक्टिव्हिटीज असतील, या ऍक्टिव्हिटीच्या आधारे असं स्पष्ट होतंय की हा जो पश्चिम घाट आहे, पश्चिम घाटाच्या तुलनेत हिमालयामध्ये भूस्खलन अधिक वेळा किंवा घटना त्यांच्या वारंवार घडताना आपल्याला दिसत आहेत. बघा, एकंदरीत हिमालय आणि पश्चिम घाट याचं कंपॅरिझन होतं भूस्खलनाशी निगडीत. हा प्रश्न तुम्हाला कसा वाटला मला आवर्जून कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. युट्यूब चॅनलवर तुम्ही पहिल्यांदाच किंवा नवीनच पाहत असाल, जॉईन केला असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. अशाच प्रकारे आपण day to day daily answer writing program run करणार आहोत. Thank you so much.